राधे राधे. आज लगेच मी दोन दिवसात दुसरा व्हिडिओ काढते. याचं कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं, मी जेव्हा छान माहिती वाचते, शिकते किंवा बघते तर मला लगेच असं वाटतं की हे चांगले विचार, ह्या चांगल्या गोष्टी तुम्हाला पण मी सांगाव्यात, शेअर कराव्यात तुमच्याशी. तर हे वर्ष टू झिरो टू सिक्स म्हणजे टोटल जर ह्याची बेरीज केली तर ती दहा येते. दहा म्हणजे एक अधिक शून्य is equal to one. म्हणजे हे वर्ष सूर्याचं आहे. सूर्य म्हणजे तुम्हाला माहिती आहे अधिकार, सूर्य म्हणजे वडील पण म्हणतात किंवा अथॉरिटी पण म्हणतात किंवा पॉझिटिव्ह पण म्हणतात किंवा सगळी म्हणजे त्यांच्याकडे पावर असते, त्यांच्याकडे ऊर्जा असते, त्यांच्याकडे एकत्र आणून पुढे जाया जाण्याची जिद्द असते. तर हे वर्ष असं आहे असं म्हणतात, जे मी अनेक ठिकाणी ऐकलं आणि वाचलं आणि ते सत्य पण असू शकतं की ह्या वेळेलाच खूप छान चेंजेस होणार आहेत. नवीन नवीन लोकं प्रत्येक ह्याच्यात, म्हणजे बॉलिवूड असू दे किंवा पॉलिटिक्स असू दे, ह्याच्यामध्ये आता नवीन लोकं पुढे येणार आहेत. आणखीन त्यांचा म्हणजे आपल्याला अगदी आश्चर्यकारक असा चेंज आपल्याला पॉलिटिक्समध्ये सुद्धा किंवा बॉलिवूडमध्ये पण दिसणार आहे असं म्हणतात. आणि हे वर्षसुद्धा असं अगदी खूप छान जाईल असं वाटत नाही, कारण आत्ता नुकतंच आपण बघितलं की असं थोडं होणारच आहे, थोडं ते कॅलॅमिटी देणार आहे, कारण आपण निसर्गाला एवढा त्रास दिला आहे की थोडा तरी तो आपल्याला परत करणार त्याचं ते जे आपल्याला त्रास दिला आहे तो, तर ते आपल्याला सहन करायला लागणार, त्याला काही इलाज नाही. आणि एकूणच आपण प्रार्थना करायची, पण ह्याच्यातच सूर्य म्हणजे रोज ना सूर्याला अर्घ जम तुमच्या जर का घरामध्ये बाल्कनीत कुठेही सूर्याचं जर का किरण पडत असेल, सूर्य दिसत असेल तर नक्की सूर्याला अर्घ द्या. खूप छान, कारण हा सूर्याचं वर्ष आहे. जेवढी सूर्य उपासना कराल तेवढा आपल्याला शांती लागेल. आणि असं म्हणतात की सूर्य आणि शनी हे तुम्हाला माहितीच आहेत की ते शत म्हणजे न्युमरॉलॉजीमध्ये असो, astrology मध्ये असो, ते एकमेकांचे शत्रू आहेत. तर शक्यतो काळे कपडे, कारण काळे कपडे हे शनीचं हे असल्यामुळे शक्यतो अवॉइड करा. ज्यांचा ह्या सगळ्या जे मी सांगते त्याच्यावर विश्वास असेल तर जरूर करा, नाहीतर सोडा. असं काही नाही, मी कोणी फार मोठी हे नाही, मी पण शिकतेच आहे, पण ह्यात काही काही गोष्टी ज्या मला पटतात त्या मला वाटतं की ह्या शेअर केल्या तर चांगलं आहे. तर वास्तूसाठी आज आपण थोडंसं विचार करूया, हां, बघूया काय असतं. तर वास्तूमध्ये ना तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे आठ दिशांना जास्त महत्त्व आहे. तर south south east, south south west वगैरे पण आहेत, पण महत्त्वाच्या काही पॉईंट्स, इतके छान पॉईंट्स मला मिळाले तर मी म्हटलं थोडेसे तरी तुमच्याशी शेअर करू करूया. तर पूर्व ईशान्य आणि उत्तर ह्या दिशा अत्यंत पॉझिटिव्ह असतात, अत्यंत चांगल्या असतात. उत्तर म्हणजे चंद्रनाडी आणि पूर्व म्हणजे सूर्यनाडी आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी आपण कुठल्याही म्हणजे ओपन असायला पाहिजे. पूर्वीच्या काळी म्हणजे फार पूर्वी जेव्हा राजे रजवाडे होते किंवा त्याच्याही आधी, त्यावेळेला ना ओपन स्पेस खूप असायची, कारण निसर्गाशी आपलं सानिध्य जवळ कसं राहील याची काळजी घेऊन घरं बांधली जायची. तुम्हाला आठवत म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की पूर्वी कसं आहे की पूर्वाभिमुख दरवाजा पूर्वेला सूर्य आत येईल असा दरवाजा कर असं पूर्वीचे लोक म्हणायचे, आणि पश्चिमेला मागचं दार असायचं. त्यामुळे बघा आपण म्हणजे पूर्वी म्हणायचे परसाकडे, परस म्हणजे पश्चिम. त्यामुळे आता काय फ्लॅट सिस्टीम, ब्लॉक सिस्टीम आणि स्कायस्केपर टॉवर पंचवीस पंचवीस मजल्याचे आल्यामुळे हे सगळं कितपत पाळता येतं आहे, नाहीत पाळता येत. तर त्यामुळे असं वाटतं की काही काही गोष्टी तरी पाळल्या पाहिजेत, कारण काय आपल्याला वाटतं की की त्यात काय आहे. पण जसं आपलं तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आपल्या लाईफमध्ये, एक तर आपण राहतो ती vastu, आणि दुसरं म्हणजे फॅमिली, आपलं घर, आपलं कुटुंब. कुटुंब म्हणजे आपले आई वडील, मुलं, सुना. म्हणजे मी म्हातारी आहे म्हणून मुलं, सुना, नातवंड म्हणते, पण आपली फॅमिली जपणं हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्हाला सांगते ना, प्रत्येक ह्याच्यात तुम्ही कुठल्याही शास्त्रात जा, तिथे आईवडिलांना आदर, आईवडिलांचा आदर जी मुलं करतात त्यांच्या घराला आपोआप आशीर्वाद मिळतात असं म्हणतात. आणि आपलं स्वास्थ्य म्हणजे आपलं घर, आपली फॅमिली आणि आपलं जे स्वास्थ्य, तब्येत, हे तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आजकालच्या जीवनात तर फारच आहेत. कारण स्ट्रेस आणि हे जे सगळा त्रास आहे हा जर जायला हवा असेल तर ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर उत्तर, ईशान्य आणि पूर्व इथे इडा पिंगळा तुम्हाला माहितीच आहे की इडा नाडी फार चांगली असते. इडा जी जी नाडी असते त्या नाडीमध्ये आपले शक्यतो त्या ठिकाणी आपले ग दरवाजा पाहिजे किंवा खिडक्या पाहिजेत. ती दा नैऋत्य दिशा, आपलं उत्तर दिशा आणि ईशान्य दिशा आणि पूर्व दिशा ही जितकी जास्त ओपन असेल तेवढं आपल्याला जितक्या प्रशा प्र प्रकाश आणि तिकडनं येणारी स्पंदनंही खूप चांगली असतात. ती आपल्याला स्वास्थ्य, मानसिक आरोग्य देतात, आणखी स्थैर्य देतात आणि सुख देतात. तेव्हा शक्यतो जर का कोणी घर बघत असेल, मला तेच आपण म्हणतो ना, पाच एक दोन हजाराची पाच हजाराची साडी घेताना शंभर दुकानं फिरतो, शंभर पोत आहे ना अशी आहे ना तशी आहे ना बघतो. मग जर का पन्नास लाखाचा फ्लॅट घ्यायचा असेल तर तुम्हाला किती बघायला पाहिजे, काय हरकत आहे बघायला. चांगल्या दिशेने, चांगलं दक्ष दक्षिण आणखीन पश्चिम ही दिशा शक्यतो त्या दिशेला ओपन असलेलं घर घेऊ नये. अर्थात तुमची कुंडली, तुमचं प्राक्तन, तुमची कर्म ह्याच्यावर जरी अवलंबून असलं तरी घराचा दोष पण खूप कित्येक वेळेला म्हणजे त्रासदायक होतो घरच्या लोकांना. श आणि पूर्वेकडे पाय करून तर कधीच झोपायचं नाही, दक्षिणेकडे डोकं करून झोपत नाही, झोपायचं नाही. कारण पूर्वीच्या काळी माणूस गेला तर त्या ते पाय दक्षिणेकडे का करायचे असतात की तिथनं ना सगळी शक्ती जे जे चुंबकासारखे ओढून घेतं आणि त्यावेळेला पूर्ण शांत शरीर होतं. त्यामुळे एरवी झोपताना आपण लक्ष ठेवायचं की दक्षिण दिशेला अवॉइड करायचं, कळलं की नाही. पूर्व दिशेला तुपलं तुमचं डोकं आलं पाहिजे. आणखीन घरात जेव्हा एखादा बंगला बांधता तुम्ही तर बंगला पण तो असा उत पूर्वेला उतरता जर का जमीन असेल तर तसा बघावा, तो खूप चांगला असतो. दक्षिणेकडे सर्वसाधारण निरोगी राहायचं असेल तर पूर्वीच्या काळी जे वाडे असायचे तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या भिंती जाड असायच्या आणि खिडक्या छोट्या असायच्या. याचं कारण असं की भिंती जाड असल्यामुळे शक्यतो आणि दक्षिणेकडची भिंत खूपच जाड आणि बंद असायची दक्षिण, कारण बारा ते तीनमध्ये खूप प्रखर ऊन असतं, त्याच्यामध्ये वाईट स्पंदनं असतात आणि त्याचा त्रास आपल्या शरीराला होऊ नये म्हणून दक्षिणेकडच्या पूर्वीच्या काळी भिंती जाड असायच्या, आणखीन पूर्वेकडच्या त्या मानाने पातळ असायच्या. आणि आई म्हणजे प्रत्येक वेळेला पूर्वी ह्या सगळ्याचा खूप विचार केला जात असे. जी शिकणारी मुलं असतील त्यांनी नेहमी पूर्वेला डोकं करत झोपावं, ज्याच्यामुळे ती जी पूर्वेची ऊर्जा आहे ती ब्रेनमध्ये शिरून ब्रेन ॲक्टिवेट होतो, कळलं की नाही. आणि जो घरचा मेन असेल, जो कमावता असेल, त्यांनी नैऋत्येला नेहमीच झोपावं, त्याने ती दिशा ॲक्टिवेट होते आणि तिथनं धन समृद्धी आणि त्याचे स्पंदनं असतात. तर हे अगदी म्हणजे एक लक्षात ठेवा, आपली वास्तू म्हणजे आपली आई असते, त्यामुळे वास्तूवर प्रेम करायचं. बरेच ठिकाणी असं असतं की बाहेरचा दरवाजा हा म्हणजे आपल्या घराचा मेन असतो, म्हणजे आपला जसा चेहरा तसा बाहेरचा दरवाजा हे लक्षात ठेवून तो म्हणजे कित्येक वेळा त्या बऱ्याच ठिकाणी बघतो तर आपण दरवाजा एकदम घाण असतो, त्याला तोरणं बांधलेली कधीची असतात ती एक तशीच पडलेली असतात, ती मळलेली असतात, त्याच्यावर धूळ साठलेली असते. तर असं न ठेवता घराचा दरवाजा खूप छान अगदी व्यवस्थित स्वच्छ ठेवावा, कारण तिकडनं लक्ष्मीला यायला आनंद तर वाटला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी मेन दरवाजा साफच नसतो, तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्या नक्कीच आपण विचारात घेतल्या पाहिजेत. आग्नेय दिशेला किचन पाहिजे हे तर तुम्हाला माहितीच असेल की आग्नेय म्हणजे त्यालाच अग्नीच असतो तिथे, त्यामुळे आणि किचन हे बाईचा एक दागिनाच असतो, तर तो ते इतकं छान ठेवलं पाहिजे की आपल्याला प्रसन्न वाटतं तिकडे. आणि एखाद्यानं ग्रीन ग्रीनरी ही नेहमीच आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देते, त्यामुळे तिथे छोटंसं एखादं जरी झाड लावलं तरी ते त्याने आपल्याला प्रसन्न वाटतं. तर आग्नेय दि दिशेला किचन हे मस्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टॉयलेट. टॉयलेट हे पूर्वेला किंवा उत्तरेला किंवा ईशान्य दिशेला तर बिलकुल नाही, कारण ते तिथे उत्सर्जित असतं. टॉयलेटमध्ये सगळं निगेटिव्ह हे असतं, त्यामुळे टॉयलेट हे जर काही ह्या दिशेला ठेवलं तर तुम्हाला त्या नक्कीच घरात प्रॉब्लेम दिसतील. तर म्हणूनच टॉयलेट हे नेहमी पश्चिम किंवा दक्षिण दिशेला असावं. आणि नैऋत्य दिशा म्हणजे आपल्याला आपण असं म्हणतो की वास्तुदेवता आहे ही ना ईशान्य नैऋत्य अशी झोप म्हणजे अशी पडते, त्यामुळे नैऋत्य दिशेला पण आपण टॉयलेट बांधणं अवॉइड करायचं, कळलं की नाही? कारण वास्तुपुरुषाचे ती झो झोपतो तसा, आणि जर का आपण तिकडे टॉयलेट केलं तर आपल्या घराच्या दृष्टीने हे अत्यंत वाईट आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की जर का तुम्हाला शक्य असेल तर घर घेतानाच सावध राहा की उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेला दरवाजा पण पाहिजे आणि किंवा नसेल तर खिडकी तरी पाहिजे. आणि उंबरठा हा पाहिजेच, कारण आपण जेव्हा असा त्रि घर घराचा दरवाजा असा असतो तेव्हा खालची बाजू रिकामी म्हणजे तीन साईडच ओपन असतो, तर त्यामुळे उंबरठा ठेवला की ते पूर्ण बंद होतं. आणि त्याच्यावर तुम्हाला पाहिजे तर ओम किंवा लक्ष्मीचे पावलं किंवा स्वस्तिक, ज्याच्यावर आपला पाय पडणार नाही. आणि शक्यतो ना कुठल्याही देवा देवा म्हणजे देवळात गेलात किंवा कुठल्याही उंबरठ्यावर पाय देऊ नये, कारण ते उंबरठा म्हणजेच केतू असतो आणि त्याच्या कुठलाही केतू असो राहू हे सगळ्यांना आपण मानतो, तर मुद्दामून त्याच्यावर पाय देऊन घेऊ नये. हे छोट्या छोट्या पण फार महत्त्वाच्या गोष्टी असतात. शक्यतो जितका स्पेस मिळेल, आजकाल तर हे आपलं म्हणजे बोलण्यासाठी एका असा स्पेस आता मिळत नाही कुठेच, कारण आपल्या vastu किंवा आपलं शरीर आणि एकूणच सगळं पंचतत्वाने बनलेलं असतं. जेवढ्या आपण निसर्गाच्या जवळ जाऊ तेवढी आपली तब्येत किंवा स्वास्थ्याला चांगलं असतं. पण आजकाल या स्कायस्क्रेपर आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग्समुळे ते शक्य होत नाही. पण एक लक्षात ठेवा, जर पाच हजाराची साडी आपण घ्यायला एवढे च चिकित्सा करतो, तर पन्नास लाखाचा फ्लॅट घ्यायला तुम्ही किती व्यवस्थित त्याचं श हे घेतलं पाहिजे. एखाद्या चांगल्या वास्तुतज्ञाला घेऊन जा, कारण ह्या साडी तरी पाच हजाराची एखाद्या वर्षाने परत दुसरी घेऊ शकतो, पण फ्लॅटचं असं होत नाही. तुमच्या हार्ड अर्न मनी असतो, त्यात मेहनत असते आणि तुमची स्वप्न पण असतात. तर एखाद्या चांगल्या शा चांगल्या हे फार महत्त्वाचं, कोणीतरी असाच पैशासाठी करणारा किंवा धड माहिती नसलेला किंवा तुम्हाला उगाच ते अमकं यंत्र वापरा, तमके पूजा करा सांगणारा नाही. ज्ञानी एखाद्या वास्तुतज्ञाला नक्की घेऊन जाऊन हा फ्लॅट खरेदी करा, कारण एकदाच होतो आणि वास्तू ही आपली आई असते. आणखीन त्याच्यावर तुम्ही जीवापाड प्रेम करता आणि तुमचा हार्ड अर्न मनी त्यात गुंतलेला असतो. राधे राधे.